लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले असून देखील मतदारांना प्रशासनाकडून मतदार स्लिप मिळाली नसल्याने मतदारांमध्ये नाराजी दिसून येत आहे. गेल्या दोन महिन्यांपासून निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. निवडणूक आयोग आणि जिल्हा प्रशासन निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहे, परंतु सांगली लोकसभा मतदारसंघातील मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान अवघे काही तास शिल्लक असून अजूनही मतदार स्लिप मिळाली नसल्याने मतदारांमध्ये मतदानाबाबत उदासीनता दिसून येत आहे. जाणीवपूर्वक मतदार स्लिप प्रशासनाकडून मतदारांपर्यंत पोहोचवली गेली नसल्याचे मत सामाजिक कार्यकर्ते धनराज सातपुते तसेच जहीर मुजावर यांनी व्यक्त केले.
सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही निवडणुकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागात फिरत असताना आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने निदर्शनास आलेली आहे की प्रशासनानं ज्या मतदारांच्या स्लिप त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं त्या बहुतांश भागामध्ये पोहोचलेल्या नाही आहेत. याचा परिणाम उद्याच्या मतदानाच्या टक्केवारीवर हा निश्चितपणानं होणार आहे. मला अजूनही प्रशासनाला आवाहन करायचं आहे, आजच्या दिवसभरामध्ये शक्य तितक्या स्लिप त्यांनी नागरिकांपर्यंत, मतदारांपर्यंत पोहोचवाव्यात, अन्यथा जो टक्का घसरेल त्याला जबाबदार हे प्रशासनच राहील. जाणीवपूर्वक प्रशासन टक्केवारी कमी करू पाहते का असा आम्हाला संशय येऊ लागला आहे.
सांगली जिल्हा प्रशासन वेगवेगळ्या माध्यमातून टक्का वाढावा असे प्रयत्न करत असताना त्याच्या विरुद्ध दिशेने आम्हाला असं भासवत आहे की बऱ्याचशा ठिकाणी अजूनपर्यंत शासकीय स्लिप पोचलेले नाही. ऑनलाईन जे उमेदवारांनी ॲप घेतलेलं ते ॲप आता चालू होत नाही आहे. आणि तिसरी गोष्ट, जे बुथांची नावं पडलेली आहेत, जसं उदाहरणार्थ सेठ गोसी गोसीलाल कॉलेज असं जे नाव पडलेलं आहे ते आता अस्तित्वात नाही आहे. तिथे अंबाबाई तालीम किंवा संजय भोगरे कॉलेज असं नाव पाहिजे होतं. तर असं सर्वत्र गोंधळाचा परिणाम कुठेतरी मतदानावर होण्याची शक्यता आहे. स प्रशासनाने त्वरित सगळ्यांचे स्लिप वाटप आणि बूथ नियोजन याच्याकडे लक्ष द्यावे आम्ही अशी मागणी करत आहोत. आणि हे सर्व जाणीवपूर्वक होत आहे का मतदान कमी करण्यासाठी, अशी शंका आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याच्या मनाला मनात येत आहे. तरी प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे.